मोखाडा ग्रामीण रुग्णालयात बुधवार दिनांक 22ला सकाळी दाखल केले होते. मात्र प्रसूती दरम्यान केवळ एक परिचारिका उपलब्ध होती. तेथे डॉक्टर हजर नसल्याने नवजात बालकाचा मृत्यू झाला आहे. वैशाली बात्रे असे पीडित महिलेचे नाव असून ऐन दिवाळीत बालमृत्यू घडल्याने मोखाडा तालुक्यात खळबळ उडाली आहे आणि आरोग्य यंत्रणेची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहेत. खोडाळा येथील वैशाली अशोक बात्रे या महिलेचे दिवस पूर्ण झाल्याने तिला बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी सकाळी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले होते. असह्य प्रसूती वेदना जाणवल्यानंतर तिची प्रसूती रात्री 10 वाजेच्या दरम्यान करण्यात आली, परंतु दरम्यानच्या 12 तासात तिची कोणत्याही प्रकारची देखभाल करण्यात आली नाही. सदर बालकाला दोनच नाळ होत्या, तसेच बाळाची वारही सुस्थितीत नव्हती. विशेष म्हणजे ही बाब खोडाळा येथील सोनोग्राफीमध्ये समोर आली होती. तथापि या ठिकाणी कोणतेही प्रसूतीतज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते, त्यामुळे कोणताही सल्ला मिळाला नाही व प्रसूतीत मोठी प्रतीक्षा करावी लागल्याने व तज्ज्ञांचा योग्य सल्ला मिळाला नसल्यामुळे सदर महिलेचे बाळ दगावले आहे. तसेच प्रसूती उपरांत मृत बालक आणि सदर महिलेला खोडाळा प्राथमिक आरोग्य केंद्राकडे पाठवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकारही रुग्णालय प्रशासनाने केला असल्याचा आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. अपुरी साधन सुचिता आणि प्रसूती दरम्यान अपेक्षित असलेला वैद्यकीय सल्ला दरम्यानच्या 12 तासात मिळालाच नसल्याने सदर महिलेला ऐन दिवाळीत आपले बालक गमावण्याच्या दुर्दैवी घटनेला सामोरे जावे लागल्याने मोखाडा ग्रामीण रुग्णालयाच्या एकूणच कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याबाबतची वस्तुस्थिती तपासून पाहण्यासाठी मोखाडा ग्रामीण रुग्णालयाशी संपर्क साधला असता सदर महिलेच्या बाळाला 3 नाळ असणे अपेक्षित असते, तसेच वारही सुस्थितीत असावी लागते, अन्यथा प्रसूती दरम्यान बाळ दगावण्याची शक्यता दाट असते. तसेच बाळाची त्वचाही पिवळसर असल्याने बाळ दगावले आहे. डॉक्टर भारतकुमार महाले, रुग्णालय अधीक्षक, मोखाडा ग्रामीण रुग्णालय. तथापि वैशालीचे पती अशोक यांनी वस्तुस्थिती विशद करताना सांगितले की, माझ्या पत्नीला बुधवारी सकाळी मोखाडा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तेथे कोणतेही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. केवळ एका परिचारिकेच्या भरवशावर रुग्ण ठेवण्यात आले होते. दिवसभरात तिच्याकडे कोणी साधे ढुंकूनही पाहिले नाही. तिला वेळेतच वरिष्ठ रुग्णालयात पाठवण्यात आले असते तर आज माझे बाळ जिवंत असते, अशी हृदयद्रावक खंत यावेळी अशोक यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन बाळू गांगुर्डे, प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताई, तुमचं नाव काय आहे?
वैशाली अशोक बात्रे.
तुम्ही राहायला कुठे आहात?
इथं वारलीवाडी खोडाळा.
पाळामध्ये का?
हो.
तुमच्या पोटात केव्हा दुखत होतं?
सकाळी 9 वाजता.
कधी?
काल.
सकाळी 9 वाजता काल ना. आणि मग नंतर तुम्ही उपचारासाठी कुठल्या दवाखान्यात गेलता?
तिथं सरकारी दवाखान्यात मोखाडे.
मोखाड्याला.
हो.
मग डिलिव्हरी वेळेस आपल्यासोबत कोण होतं का घरचे सगळे?
माझी आई होती आणि माझी मोठी बहीण होती.
नेमका काय प्रकार घडला? म्हणजे डिलिव्हरी तुमची किती वाजता झाली आणि काय प्रकार घडला मला सांगाल का तुम्ही?
हो. मला आतमध्ये घरी येऊन मग 11 वाजता नेलं. मग तिथं त्यांनी सांगितलं चेकअपसाठी नेलं तर सांगा अजून टाईम आहे. त्यांनी 3चं टायमिंग दिलं. मग 3च्या टायमाला नाही त्यांनी हे केलं, डायरेक्ट सांगा अजून पोटात जास्त दुखायचं जायचो का ते सांगायच्या का बाळाने तोंड नाही उघडेल अजून गर्भपिशवीचं. मग सांगा नाही, मग डायरेक्ट त्यांनी तसं करता करता डायरेक्ट 11, 10, 10:30ला डिलिव्हरी झाली.
कधी रात्री का?
हो.
आणि नंतर मग काय सांगितलं झालं नंतर?
मला त्याच्यातलं दुसरं त्यांनी काय नाही सांगितलं.
नंतर मग काय प्रकार घडला तुम्ही सांगू शकाल का?
आतमध्ये मी नव्हतो, नंतर मी गेलो चेक बघायला. ते डॉक्टरांना विचारलं, ते सिस्टर होते त्यांना. ते बघायला गेलो, ते बोलले. नंतर त्यांनी मला भेटायला बोलले ते डॉक्टरांनी. ते बोलले का बाळ नाही असं तसं. मग आम्ही नाही काही सांगितलं आणि थोड्या वेळाने परत ते डॉक्टर आले, उद्या तुम्हाला सुट्टी देणार आहे आम्ही दोघांना पण, म्हणजे बाळाला पण.
बाळाचं वजन किती होतं साधारण?
बाळाचं वजन 2 किलो होतं, वजन केलं तर.
आणि काय ते काय अडचण बोलले का डॉक्टर लोक, काय या बाळामध्ये अडचण आहे काय असं काय बोलले ते का ते?
त्यांनी काय नाही एवढं सांगितलं मला.
काय सांगितलं होतं का?
नाही, ते गर्भपिशवीचं काहीतरी त्यांनी सांगितलं तर.
मग तुम्हाला हां,
हां, तेवढंच, दुसरं काय एवढं उमजून नाही सांगितलं.
मग ते बाळ काय झालं, दगावलं का?
हां.
का चांगलं आहे?
दवा.
दगावलं का?
हां.
मग तुम्हाला कधी सोडलं त्यांनी?
त्यांनी सकाळी 6 वाजता त्यांना सांगितलं का तुम्हाला सोडणार आहे. मग आम्ही तिथून 7 वाजता आलो मोखाड्यावरनं.
आणि तुम्ही ज्या वेळेस तिथं असताना किती वेळ तिथं होता तुम्ही तिथं डिलिव्हरीच्यासाठी नेलं त्यावेळेस?
तिला 11 वाजता ॲडमिट केलं तर रात्रीचे 11:45, 10:45च्या आसपास झाले ते.
हे साधारण 12 तास कंटिन्यू झाले.
12 तास झाले. हो.
मग त्यानंतर त्यांनी तुम्हाला सोडलं किती वाजता
नाही, आम्ही तिथेच होतो रात्रभर.
हां,
त्यांनी तिथे ठेवलं आणि सकाळी आम्हाला 7 वाजता तिथून सोडलं. ते डॉक्टर स्वतः बोलले का सुट्टी देणार आहे दोघांना पण.
सोडलं. आणि नंतर मग तुम्ही कुठे आलात?
आम्ही इथं मग त्यांनी खोडायला पाठवून दिलं आम्हाला तिथून.
खोळा पाटीलला. मग त्यानंतर मग तुम्ही घरी गेलात की नाही गेलात? का इथंच आला? मग इथे उपचार वगैरे केले का तुमच्यावरती?
नाही, इथंच आलो आम्ही डायरेक्ट, घरी नाही गेलो.
उपचार वगैरे केले का नाही?
उपचार केलं नाही काही, फक्त सलाईन लावली सकाळी बस, तेवढंच, दुसरं काहीच नाही केलं अजून.
काहीच केलेलं नाही का?
नाही.
मग तिला डॉक्टर लोक होते का?
डॉक्टर लोक नव्हते.
कोण होतं का?
नव्हते, सिस्टर होते.
सिस्टर होते का?
हो.
बाकी कोणी स्टाफ नव्हता का?
नव्हतं, बाकीचे होते पण ते इकडे लक्ष देत नव्हते ते. फक्त सिस्टर एकच होती इकडे.
तुमचं काय म्हणणं आहे, काय वाटतं, डॉक्टरांनी हलगर्जीपणामुळे हे झालं की काय झालं?
हां, मग ते आम्ही सकाळी एवढ्या लवकर गेलो तर आम्ही तुम्हाला जर काही माहीत असेल तर तुम्ही आधी सांगायला होतं ना मग आम्हाला.
बरं बरं किंवा मग काय अडचण असेल तर तुम्हाला पुढे पाठवावं लागत होतं.
काय अडचण असेल ती आम्हाला सांगायला लागत होती, नाही तर मग आम्ही पुढे पाठवायला लागत होतो आम्ही.
म्हणजे याचा अर्थ पण हा डॉक्टरांच्या कमी स्टाफ किंवा हलगर्जीपणामुळे बाळ.
हां.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.